आता एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सिंहगडावर तरुणांची टवाळखोरी पाहायला मिळाली. परदेशी पर्यटकांना शिव्या शिकवल्या. सिंहगडावरील तरुणांच्या कृत्यानं शिवप्रेमी संतप्त झालेत. आपल्या संस्कृतीत नेहमी म्हणता येतो अतिथी देवो भव, मात्र अशाच अतिथीसोबत संतापजनक बाब घडल्याचं समोर आलंय. सिंहगडावर आलेल्या एका परदेशी युवकाला महाराष्ट्रातल्या युवकाच्या टोळक्यानं अश्लील शिवी शिकवली. संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल झालाय. अनेकांनी या व्हिडिओवरती संतापही व्यक्त केलाय. आपल्या देशाचं सौंदर्य किंबहुना महाराष्ट्राच्या शौर्याचा ठेवा अभिमानानं सांगायचा की पर्यटकाला शिव्या शिकवायच्या, असा संताप या व्हिडिओवरून व्यक्त केला जातोय. न्यूझीलंड देशातून पुण्यातील सिंहगड किल्ला सर करण्यासाठी आलेल्या या पर्यटकाला महाराष्ट्रातील काही युवक भेटले. अर्थात परदेशी तरुणाला मराठी किंवा भारतीय भाषा येत नसल्यामुळे त्याची गंमत करण्याच्या हेतूनं युवकांनी या परदेशी पर्यटकाला अश्लील शिव्या शिकवल्या. समोर जो कोणी दिसेल त्याला हे जाऊन म्हण असं सांगितलं. युवकांनी सांगितल्याप्रमाणे तोही समोर दिसलेल्या युवकाला शिकवलेल्या शिव्या म्हणाला. त्यावर समोरच्या युवकांनी आणखी शिव्या शिकवत मागील टोळक्याला द्यायला सांगितल्या. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत यांच्याकडून. अविनाश, सिंहगडावरती ही धक्कादायक घटना घडली आहे. या युवकांनी या परदेशी पर्यटकासोबत ही टवाळखोरी केल्याचं पाहायला मिळतंय. या युवकांवर काही कारवाई झाली आहे का?
हो, अतिशय धक्कादायक बाब समोर आलेली आहे. दरवर्षी लाखोच्या संख्येने विदेशातील लोक हे भारताची संस्कृती असेल, महाराष्ट्राची संस्कृती असेल हे पाहण्यासाठी येत असतात आणि काही जण शिवाजी महाराजांचा इतिहास अभ्यासण्यासाठी देखील गड किल्ल्यांवर जात असतात. अशातच आता हा न्यूझीलंडचा युवक सिंहगडवर गेला असताना काही टवाळखोरांनी याला शिव्या शिकवल्याची बाब समोर आलेली आहे आणि ती प्रसार माध्यमावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल देखील झालेली आहे. हे व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी ऍक्शन मध्ये आले आहे आणि काल उशिरा या युवकांबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता पोलीस या युवकांचा शोध घेत आहे.
निश्चित. मात्र या युवकांनी हे जो टवाळखोरी केली आहे त्याच बरोबरीनं आता या ठिकाणी अशा पद्धतीनं कुठल्याही टवाळखोरांनी परदेशी नागरिकांसोबत किंवा कुठल्याही भारतीयासोबत अशा पद्धतीनं कृत्य करू नये यासाठी प्रशासनाकडून काही खबरदारी घेतली जाते का?
हो, नक्कीच. आता पोलीस यांना पकडल्यानंतरच तिथं काहीतरी पोलिसांचा बंदोबस्त लावतील किंवा अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी प्रशासन काहीतरी आक्षेप उचलतील अशी अपेक्षा आहे. कारण की ही खरंच एक अतिशय धक्कादायक बाब जी आहे ती समोर आलेली आहे. कारण की विदेशामध्ये भारताचं एक मोठं नाव आहे आणि लाखोच्या संख्येने दरवर्षी पर्यटक भारतामध्ये दाखल होत असतात. परंतु अशी जर कृत्य करणाऱ्या घटना जर घडल्या तर नक्कीच पर्यटकांवर याचा विपरीत परिणाम होणार हे मात्र निश्चित आहे.
निश्चित अविनाश, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.